मित्रांनो, nanaji Deshmukh krushi sanjivani prakalp टप्पा टूच्या अंमलबजावणीस मान्यता देणे तसेच जागतिक बँकेसोबत करारनामा करण्या मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, या ठिकाणी पोकरा टू योजनेचा टप्पा दोन आहे त्याला मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र शासन कृषी संवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विकास व शासन निर्णय या ठिकाणी या ठिकाणी जी आर पास करण्यात आले. मित्रांनो, पोकरा टू योजनेसाठी हा जी आर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा मित्रांनो. तर प्रस्तावना बघा, जागतिक बँक अर्थसहाय्य nanaji Deshmukh krushi sanjivani prakalपांतर्गत अंदाजे सहा हजार कोटी किमतीचा प्रकल्प टप्पा टू राबवण्यासंदर्भातील वाचा क्रमांक एक येथील तीस जून दोन हजार तेवीसच्या रोजी शासन निर्णयामध्ये मान्यता ही देण्यात आलेली मित्रांनो. तर संदर्भाधीन वाचा क्रमांक दोन येथील दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रकल्प टप्पा टू राबवण्यात अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या एकवीस जिल्ह्यामधील सात हजार दोनशे एक गावांची निवड या ठिकाणी करण्यात आली मित्रांनो. तर या संदर्भात वाचा क्रमांक तीन येथील शासन निर्णय टप्पा टू करिता आर्थिक तरतुदीसाठी राज्यात बाह्य दोन प्रकल्पाची विस्तारित आवश्यकता दृष्टीने यादी या ठिकाणी पाहूया. निर्मित करणे गरजेचे होते. त्या अनुषंगाने क्रमांक चार येथील येथील मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली तसेच बाराशे सत्तावन्न पदांच्या निर्मितीच्या प्रस्तावास दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बैठक ही प्रदान करण्यात आली आहे. प्रकल्प व्यवस्थापन कक्षाने जागतिक बँकेच्या तज्ज्ञांनी मार्गदर्शनाखाली प्रकल्प अंमलबजावणीसाठी आराखडा व विविध कार्यप्रणाली पुस्तिकांचा मसुदा तयार केला आहे व त्यास जागतिक बँकेचे तसेच प्रकल्प टप्पा टूच्या सुकाणू समितीची मान्यता प्राप्त झाली आहे मित्रांनो. दिनांक जून दोन एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ मंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार पुढील शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आले. तर शासन निर्णय बघा, कृषी व पद्म विभागाच्या दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या एकवीस जिल्ह्यामध्ये निवड करण्यात आली मित्रांनो. तर सात हजार दोनशे एक गावांमध्ये जागतिक बँक अर्थसहाय्याने nanaji Deshmukh krushi sanjivani prakalp टप्पा टूची सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सहा वर्ष कालावधीत अंमलबजावणी मान्यता या ठिकाणी दिली आहे. या प्रकल्प प्रकल्प अंतर्गत बघा सहा हजार सहा हजार कोटीची गुंतवणूक करण्यासाठी या ठिकाणी मान्यता देण्यात आली. प्रकल्पासाठी असलेले बाह्य हिस्सेचे सत्तर टक्के व राज्य हिस्सेचे तीस टक्के रक्कम अशी एक शंभर टक्के रक्कम प्रथम कृषी विभागाच्या नियमित वार्षिक रक्कम रकमेमध्ये मिळणार मित्रांनो. प्रस्तावित प्रकल्प करारानुसार रक्कम सहा सहा हजार दशलक्ष यू एस डी प्राप्त होण्याच्या दृष्टीने डॉलरच्या बदल्यात विनिमय दरानुसार राज्य शासनाने निधी प्रकल्पास उपलब्ध करून देण्यात यावा. अंमलबजावणीसाठी आराखडा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पुढे पाहूया, जागतिक बँकेसोबत नियोजन वाटाघाटी बैठकीमध्ये प्रकल्प अंमलबजावणीसाठी आराखडा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आर्थिक व्यवहार विभाग व वित्त मंत्रालय भारत सरकार यांच्या उपस्थितीत जागतिक बँकेसोबत वाटाघाटी करून कर्ज पुरवठ्याबाबत अटी शर्ती व निश्चित करण्यात या याव्यात. सदर वाटाघाटीनंतर महाराष्ट्र शासन व जागतिक बँक यांच्या दरम्यान प्रकल्प करार करण्यात यावा. सदर प्रकल्प करार यासाठी तसेच वाटाघाटी दरम्यान प्रकल्पाशी संबंधित अन्य बाबी संबंधित निर्णय घेण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने अप्पर मुख्य सचिव यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. प्रकल्पाकरिता अर्ज पुरवठ्याच्या वाटाघाटीनंतर भारत सरकार व जागतिक बँक यांच्या दरम्यान कर्ज करार या ठिकाणी झाले मित्रांनो. तसेच कर्ज पुरवठ्याच्या वाटाघाटीदरम्यान जागतिक बँकेकडून प्रकल्पाकरिता घेण्यात येणाऱ्या कर्जाचा परतफेडीची कालावधी निश्चित व अप्पर मुख्य सचिव वित्तीय विभाग यांना प्र करण्यात येत आहे. प्रकल्पाकरिता जागतिक बँकेकडून कर्ज मंजूर झाल्यानंतर प्रकल्पाच्या पूर्वतयारीकरिता. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्याला कोणाकोणाला लाभ भेटणार आहे. अल्पश भूमिहीन शेतकरी कुटुंबीय, शेतकरी गट, स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादन कंपनीतील विविध वर्गातील या शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे पाच हेक्टरपेक्षा जमीन कमी जमीन असेल त्यांना लाभ भेटणार आहे. आणि प्रकल्पाअंतर्गत देण्यात येणारा लाभ अनुदान हस्तांतर डी बी टीच्या पद्धतीने आपल्याला लाभ भेटणार आहे भेटणार आहे. आणि प्रकल्पांतर्गत प्रकल्प टप्पा दोनकरिता पदनिर्मिती प्रस्ताव मंजुरी मिळाल्यानंतर पद पदांवर नियुक्तीने प्रकृतीने नेमण्यात शासकीय अधिकारी. त्यानंतर बघा, ज्या पदांना मुदतवाढ देण्यात आली अशा पदांना कार्यरत असलेल्या नियमित शासकीय क अधिकारी कर्मचाऱ्यांना मुदतवाढीच्या कालावधी पुरता टप्पा एकमध्ये विहित केलेल्या दरानुसार सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित केलेल्या मुळाचं वेतन बारा टक्के प्रकल्प भत्ता अनुदान राहील. त्यानंतर बघा, प्रकल्प संचालक nanaji Deshmukh nanaji Deshmukh krushi sanjivani प्रकल्पाचा जागतिक बँकेमार्फत वेगवेगळे आढावा घेतल्यानंतर जागतिक बँकेच्या संमतीने व प्रकल्प या ठिकाणी स अहवाल सादर करण्यात येणार मित्रांनो. तर सदर शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक सोळा सहा अन्वये मान्यतेनुसार निर्मित करण्यात येत आहे मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.